हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि Sarika's recipe channelमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत अळूच्या पानांच्या पुऱ्या, कडक आणि खुसखुशीत अशा. हे पहा, अगदी छान होतात आणि खायलाही चांगले असतात, कारण की आपण अळूच्या पानांपासून खूप छान पदार्थ बनवतो. हे पहा, मी इथे अळूची पाने बारीक चिरून घेतलेली आहेत. ही आता आपण छान धुवून घेऊत. हे बघा, आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी लागणारं सामग्री मी 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ, थोडीशी कोथिंबीर, लसणाची आल्याची पेस्ट, थोडा कांदा किसून घेतलेला आहे. हे पहा, मी आता हे इथे धुवून घेतलेली आहे ती पाने. आता आपण एका ताटामध्ये घेऊत. पहा, मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घालते, 1 वाटी ज्वारीचं पीठ घालते आणि 1 वाटी बेसन पीठ घालते. तुम्ही ज्वारीचं गव्हाचं पीठ कमी जास्त करू शकता. त्यामध्ये लसणाची पेस्ट घातली, थोडा खिसून कांदा घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातली, थोडा हातावर ओवा चोळून घातलेला आहे, 1 चम्मच लाल तिखट घालते, चवीपुरतं मीठ घालू. हे पहा, थोडीशी हळद घालू, कलर छान येईल, आणि थोडी जिरे पावडर, धने पावडर, थोडा गरम मसाला घालू. हे आता आपण छान मिक्स करून घेऊत. हे पहा, मी आता हे छानपैकी एकत्र मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही, खायला अगदी छान असते, ओळखू पण येणार नाही कशापासून केलेले आहेत. कडक अशा पुऱ्या होतात आपल्या ह्या. बघा, आता आपण याचं छानपैकी पीठ मळून घेऊ, थोडं थोडं पाणी घालून. आपल्याला याचं पातळ नाही, घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी आता याचं घट्ट पीठ मळून घेते, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हे बघा, आपण घरी पोळ्यांना कसं करतो तसंच पाहिजे. हे बघा, अगदी छान मी पीठ मळून घेतलेलं आहे. हे आता आपण 10 ते 15 मिनिटासाठीच असंच बाजूला ठेवू. हे बघा, 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठ किती छान मुरले बघू शकता तुम्ही. आता आपण याच्या पुऱ्या करायला घेऊ. हे बघा, मी खाली इथे पन्नीचे असे गोल 2 काप करून घेतलेले आहेत, त्यावर आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या लाटून घेऊ शकता, बेलण्यानेही लाटू शकता किंवा हाताने करू शकता. हे बघा, मी हाताने करते. अशा आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. हे बघा, मी अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर आपलं तेल पण इथे गरम झालेलं आहे, मी आता तळून घेते. हे पहा, आपल्या पुऱ्या छान तळू द्यायच्या, कारण की अशा छान तळल्यामुळं काय होईल, छान कुरकुरीत लागतील. कडक होईपर्यंत तळायच्या.
हे बघा, छान मीडियम गॅसवरच मी तळून घेते. हे पहा, छान अशा आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, लालसर रंग येईपर्यंत मी तळलेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्या सगळ्या पुऱ्या तळून घेऊत. हे बघा, मी सर्व पुऱ्या अशाच प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.